अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वदचा तो काळा दिवस त्या औरंग्यानं वळवूत तुळापूर येथे संभाजीराजांना हाल हाल करून ठार मारले आधी त्या औरंग्याने शंभूराजांचे डोळे काढले होते जीप छाटली संपूर्ण शरीराची कातडी काढून घेतली त्यावर मिठाचा वर्षाव करत राहिला त्यानंतर त्यानं राजांचा एक एक अवयव वेगळा करून औरंग्याच्या आज्ञेवरनं त्यांचा तो तुकडे केलेला देह हो इंद्रायणी भीमेच्या काठी टाकून देण्यात आला आतापर्यंत राजाच्या शौर्य आणि धैर्य पाहणारी ती इंद्रायणी भीमा देखील आज राजांचा तो तुकडा झालेला देह आपल्या सामावलेला पाहून जणू रडत होती ते विखुरलेले तुकडे पाहून तिचंही हृदय जणू तुटत होतं राजाचं ते शौर्यानं भरलेले रक्त आज तिच्या पाण्यात मिसळतं त्या रक्ताची अंगार इतकी होती की त्यामुळे त्या भीमा इंद्रायणीचं पाणी देखील थरारत होतं आपल्या शंभू राजाचा देह विछिन्न अवस्थेतील तुकड्यामध्ये तिच्या पाण्यामध्ये पडला होता इतका शूर राजा पण आज मात्र राजाच्या त्या शरीराच्या तुकड्यापाशी जाण्याची नव्हती पाषा तसा आदेशच औरंग्यानं होता त्यानं फरमान सोडलं होतं की कोणी जर का शंभू राजांच्या शरीराला हात लावला तर त्याचे ते देखील तेच हाल होतील जे राजांचे झाले औरंग्यानं दिलेल्या धमकीमुळे आजूबाजूच्या गावातील वाड्यावरील लोक देखील त्या इंद्रायणीच्या काठी जायला थरथरत होती रात्रभर ते शरीराचे तुकडे तिथेच पाण्यात तसेच पडून होते आपल्या शूरवीर राजाची अशी अवस्था पाहून जणू रडू पाहत होती अरे ज्या राजाने जीवनदान केलं त्यासाठी असं जणू करत होती पण लोक मात्र भीतीने आपापल्या घरात लपून बसले होते पाहता पाहता सकाळ झाली रात्रीचा तो गुडूप अंधार जाऊन सूर्याची सोनेरी किरणे सर्वत्र पसरू लागली त्या गावात राहणारी जनाबाई ही परटणीचं काम करत होती ती पाटलाच्या घरी कपडे धुवायचं काम करत असे नेहमी प्रमाणे त्या दिवशी देखील ती पाटलाच्या घरचे कपडे घेऊन नदीच्या काठी कपडे धुण्यासाठी आली जेव्हा ती धुनं धुवायला बसली तेव्हा तिला ते माखलेले तुकडे पडलेले दिसले तिला कळलंच नाही की ते तुकडे म्हणजे आपल्या शूरवीर राजांचे आहेत तिला असे वाटले की एखाद्या मेंढराचे तुकडे तिथे पडलेले आहेत कारण तिथं तिने जवळ जाऊन पाहिलं नव्हतं कपडे धुत असताना एक आतड तिच्या हाती आलं तेव्हा तिनं ओरडून म्हटलं की माणसानं साऱ्या लाजा सोडल्या आता अशी आता देखील पाण्यामध्ये सोडायला लागले तेव्हा तिथे जवळच असलेला मेंढपाळ म्हणाला की हे आतडे आपल्या शिवछत्रपती शिवरायांच्या मुलाचे म्हणजे संभाजी राजांचे आहेत काल औरंग्यानं राजाचे तुकडे करून या पाण्यात फेकले तू तिथे जाऊ नकोस नाहीतर औरंग्याची लोक येतील आणि तुला पकडून नेतील त्या औरंग्याच्या भीतीमुळे सारी लोक आज घरात दडून बसली आहेत तू देखील घरी निघून जा आपल्या संभाजीराजांच्या शरीराचे तुकडे हे ऐकल्याबरोबर तिच्या डोळ्यातून खळाखळा पाणी वाहू लागले तशीच उठली आणि गावाकडे पळाली ती दामाजी पाटलाच्या वाड्यात आली आता सर्वत्र शंभूराजाच्या मृत्यूची बातमी पसरली होती बघता बघता सर्व गावातील लोक पाटलांच्या वाड्याभोवती जमा झाले आपल्या राजाची अशी अवस्था पाहून सगळ्यांचे चेहरे उदास झाले होते प्रत्येक जण अश्रू गाळत होता तेव्हा तेथील मंदिरामध्ये गोरखनाथ येऊन राहत होते ते त्या गर्दीतून पुढे आले आणि म्हणाले आपल्या शिवाजी महाराजांच्या लेखाचं रक्त हाडमासा आपल्या गावात आलेला आहे ते असंच नदी किनारी बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलेले आहोत या गोष्टीचं खूप दुःख वाटत आहे गोरखनाथांचे हे बोलणे ऐकून मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद महार लांबूनच बोलला तुमचं बोलणं खरं आहे आपल्या शिवाजी राजांनी आपल्या मुलाबाळांवरती आपल्या मुलखावरती केलेले उपकार कमी आहेत का आज त्यांच्या लेकरांचा आतडी कोथळा गाव शिवाराच्या बाहेर पडावा आणि आपण मात्र मूग गिळून गप्प बसावं हे शोभून नाही दिसत तेव्हा तेथे असलेले दामाजी पाटील म्हणाले तुम्ही सर्व म्हणताय ते खरं आहे जितकं तुम्हाला वाईट वाटत आहे त्यापेक्षा जास्त वाईट मला वाटत आहे पण करणार काय गावाच्या सभोवताली चार पाच लाख मुघल सैनिकांचा तळ पडलेला आहे त्या बादशहाची ताकद खूप मोठी आहे शंभू राजाच्या रक्त मासाला कोणी शिवू नये असं त्याने फरमान काढलेलं आहे तेव्हा एकानं म्हटलं खरं आहे कारण पंचकृषीतील साऱ्या गावातील लोक गप्प बसलेली आहेत तर मग आपणच पुढाकार का घ्यावा हे सारं ऐकून गावकरी आपापल्या घराकडे परतले भाकर खाऊन सगळेजण पडले होते झोप तर तशी कुणालाही येत नव्हती सगळेजण विचारांच्या गुंत्यामध्ये होते पण जना ती जनाबाई मात्र खूप जिद्दीची बाई होती आपल्या राजासाठी आपण काहीतरी करावं हे तिच्या मनानं पक्क केलं होतं ती सरळ पाटलिनीच्या वाड्यावर गेली तिनं आजूबाजूच्या स्त्रियांना देखील गोळा केलं शिवाजी राजा आणि संभाजी राजाविषयी गोष्टी काढून ते एकमेकांना प्रोत्साहन देऊ लागले राजांच्या आठवणीने सगळ्यांचेच काळीज हेलावून गेले होते असे बोलता बोलता रात्र बरीच झाली पण कुणीही आपापल्या घरी जाण्यासाठी हलत नव्हतं आपण काहीतरी केलं पाहिजे ही एकच भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली होती तेव्हा त्या पाटलिनीने मंदिरातील गोरखनाथ बोलावून घेतलं हे सार पाहत असणारा तो गोविंद पुन्हा तिथे येऊन पोहोचला आपल्या हातातली काठी खाली ठेवली आणि दूर बसून राहिला थोड्या वेळाने जनाबाई बोलू लागली की जर आम्ही संभाजी महाराजांचं मास गोळा करून आणलं आणि त्याला अग्नी दिली तर बादशाह करून करून आम्हाला करणार काय गाव जाळेल इतकंच ना आता तिच्या बोलण्यामुळे प्रत्येकाच्या अंगामध्ये आग संचारली तेव्हा गोरखनाथ महाराज देखील म्हणाले की आपल्या रीती रिवाजाप्रमाणे जर का आपल्याला आपल्याच आवडीत किंवा नदी किनारी एखादं बेवारच मृत शरीर जरी आढळलं तरी आपण त्याला अग्नि दिला पाहिजे आणि त्याला मुक्ती दिली पाहिजे असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे तेव्हा लांबूनच त्या गोविंदने आवाज दिला आणि सांगितलं की इथे तर आपल्या शिवाजीराजांच्या मुलांचे तुकडे नदी काठी पडले आहेत आम्ही मात्र सगळे नामर्दासारखे बांगड्या घालून गप्प बसलो आहोत ज्या राजानं आपल्या जनतेसाठी आपल्या जीवाची पर्वा केली नाही तिथं आपण मात्र आपल्या जीवाची पर्वा करत बसलो आहोत हे ऐकल्यावर सर्व स्त्रियांच्या अंगामध्ये जणू मायभवानी सळसळली चला नदीकाठी आपल्या राजाचे तुकडे गोळा करून आपल्या राजाला अग्निसंस्कार देऊ सर्वत्र एकच आवाज उठला सर्वत्र काळभोर काळोख होता पण त्यावेळी त्या सर्व लेखींच्या अंगी मात्र एक नवीन जोश निर्माण झाला होता साऱ्या जणी आपल्या पदराला खोचत नदीकडे निघाल्या तो होणारा गलका दामाजी पाटलांच्या कानावर देखील गेला आतमध्ये झोपलेले पाटील गडबडीने बाहेर आले तो आपल्या पत्नीस म्हणाला हे काय चालवलं आहे बादशाहच्या हे, बाद हे लक्षात आलं तर काय होईल हे कळते का तुम्हाला तेव्हा पाटलीन म्हणाली माझ्या शिवाजी राजाच्या लेकरांचं मास घारी गिधाड्यांना देण्यापरिस ते आपण आणलं तर काय वाईट असा गाव आणि असा जुलूम हवा कशाला सांभाळा तुमचं गाव आणि तुमचं घर निघतो आम्ही पाटलीन रागानेच वाड्यातून बाहेर पडली तिच्या बरोबरच जनाबाई आणि त्या वडू गावातील सर्व स्त्री शक्ती देखील झपाट्याने बाहेर पडली त्यांची पावलं नदीच्या दिशेने झपाझप पडू लागली हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे चालत होता सर्वजण नदी काठी सर्वत्र अंधार होता शिवाय गावाभोवती पडलेल्या बादशाच्या फौजीची भीती देखील होती बायांनी पाठीमाग पाहिलं तर गावातील सर्व पुरुष मंडळी देखील त्यांच्या दिशेने येत होती त्या पुरुष मंडळीमध्ये दामाजी पाटील देखील होते आता मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे औरंग्याचे सैनिक गाढ झोपी गेले होते सर्व गावकरी दपकत दपकत त्या नदीच्या किनारी आले तिथे त्यांनी कुडाचा चुल्हा पेटवला मंद प्रकाशात ते नदीकाठी शोधाशोध करू लागले राजांचे कान बोटे हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले गावकऱ्यांनी आपले डोक्यांचे पागोटे सोडले आणि त्यामध्ये राजांचे मासाचे तुकडे शरीराचे अवयव गोळा केले त्या अंधारातच ते मासाचे तुकडे घेऊन गावकरी गावात परतले काही जणांनी आपापल्या घराकडे धाव घेतली आणि कुणी शेनकोट आणलं कुणी लाकूड फाटा आणला दहनाची सर्व तयारी झाली पण तेव्हा मात्र सर्वांना एक प्रश्न पडला राजाची चिता रचायची कोणाच्या जागेत दामाजी पाटील तर आपल्या साऱ्या जमिनीवरती पाणी सोडायला तयार होते पण त्यांची जमीन ही कोसभर अंतरावरती होती त्या जागेतून बादशाचा तळ देखील घाबरलेले होते सर्व गाव एकमेकांमध्ये कुजबुजत होता लोकांची ही कुजबुज ऐकून एका कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे आला गाव शिवाराजवळच्या आपल्या जमिनीकडे त्याने बोट केलं आणि म्हणाला ही आम्ही महारांची वतनी जमीन आहे इथे आमच्या जमिनीत द्या शंभूराजांना समजा पुढे जाऊन बादशाहच्या लोकांचं संकट आलं तर आम्ही कुठेही निघून जाऊ आम्हा गरिबांच्या ताटात घुगऱ्या खाणारा राजा आहे आपला शंभूराजा हे आम्ही विसरू शकत नाही मग तिथे त्या गोविंदाच्या जागेमध्ये सरण रचलं गेलं बादशाची फौज खबर मिळाली तर गावात येऊ शकत होती म्हणून दामाजी पाटलांनी गावातील तरण्या ताठ्या पोरांना तिथं उभे राहून लक्ष ठेवायला सांगितलं अचानक वैरी जर का आक्रमण करायला आले तर त्यांना वेशीच्या बाहेरच आडवा गोपनीतल्या दगडाने प्राण गेले तरी चालतील पण अग्निसंस्कारामध्ये अडथळा येता कामा नाही असं फरमान दिलं गोरखनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिले शंभूराजांच्या चितेला अग्नि दिला गेला आग धडधडा पेटू लागली त्या ज्वाला त्या काळाकुट्टा आसमानाला भिडू लागल्या सगळे गावकरी ढसाढसा रडत होते स्त्रिया धाय मोकळून रडत होत्या लोक गुरासारखे हंबरडा फोडत होते अर रायगडाच्या राजेश्वरा कुठून कुठं आलास रे पाखरा अरे शंभूराजा सर्वांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत होत्या तांबडं फुटायच्या आधी चित्ता बुजवली गेली शंभूराजांची ती गरम रक्षा घेऊन सर्व गावकरी पुन्हा नदीच्या काठी धावले शंभूराजांची ती रक्षा नदीमध्ये अर्पण केली गेली ते गोविंद महार म्हणजे रायप्पा महार यांचा मावस भाऊ त्या जनाबाईंचे राधाई पाटलिनीचे त्या गावातील लोकांचे आणि ते गोविंद महार यांना संपूर्ण महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही तो मारणारा औरंग्या फक्त मेला पण आपले शंभूराजे मात्र अमर झाले जय भवानी जय शिवराय जय शंभुराजे